आज आपण मायणीत कुंभारवाड्यात आलोय बरं का. जबरदस्त तुम्हाला दाखवतो. तर गणपती बनवायला चालला. आता लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होईल. भरपूर गणपती आहेत, थोडं सोडं नवं हजारो गणपती आहेत. मंडळाचा आहेत, घरगुती गणपती छोटे लागतात ते आहेत ते अं, बघू शकता किती अनेक प्रकारचं अनेक डिझाईनचं वर पाक माल रेडी झालेला आहे गणपती समजा. इथं अजून कलरिंग करायचं काम चा चालू आहे. इथं बघू शकता मोठं मोठं मंडळाचं गणपती. अं, इकडे हे रंगवत आहेत गणपती. ते भरपूर म्हणजे अक्षरशः हजारो गणपती आहेत इथं. हे बघा कसं एकदम हे केलेलं आहे. इकडे बघा, हे बघा, मस्तपैकी कलर करायचं चाललंय. मिशनन अनेक प्रकारचं डिझाईन, कलर, एकदम कलाकार आहे, खतरनाक आहे. बघा कसं भारी वाटलं बरं का. इकडे पण चालू आहे. हे आपला मित्र ह्या संग मिळाले भरपूर. अं, जाऊ चला. तर अं, झालं अशा प्रकारे नक्की गणपती घ्यायचं असेल तर एकदा इकडे भेट द्या. मस्त गणपती भेटणार आहेत. एकदम मनमोहक गणपती आहेत बरं का. लई आहेत तयार झालेले, रेडी कंडिशनमध्ये घेऊनच जायचं फक्त. हा, एकदम वातावरण इथं गार शांत आहे बरं का. काय पण बोला, कसं काय काय कळू ना. इथं बघा आणखीन काय गणपती आहे, काय कलाकार आहे, एकदम कोरीव मनमोहक काम केले बरं का. अक्षरशः एकदम रेडी, लय भारी वाटतं. हे केदारनाथ डेकोरेशन, मा केदारनाथ मंदिर आहे, शंकर आहे. हे मंदिर बहुतेक मंडळानं पण तरी ऑर्डर दिलेलं असते, कारण शक्यतो मंडळाचंच मोठं मोठं गणपती पण आहेत तिथं, भरपूर आहेत. किती गणपती आहेत. कसा वाटला ब्लॉग नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या भागातला कुठला कसला ब्लॉग जर करायचा असला तर नक्की आपल्याशी संपर्क करा किंवा मला कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देईन. धन्यवाद.